हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मी <laughs> गावी होते एक 15-20 दिवस, तर खूप ऊन वगैरे होतं गावी, तर पूर्ण काळी कुट्ट पडून आलेली आहे मी, तर दिसत आहे पूर्ण चेहरा खराब झालेला आहे. तर आज मी तुम्हाला एक ambyacha ras बनवण्याची खूप सोपी ट्रिक दाखवणार आहे. तर कसा ambyacha ras करायचा किंवा मी कसा करणार आहे तो तुम्ही बघा. आणि चला आता आपण बनवूया ambyacha ras.
तर मी amras करायला सुरुवात केलेली आहे आणि हा व्हिडिओ खूप छान होणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. याच्यात मी आंब्याविषयी काही टिप्स दिलेल्या आहेत, तर त्या नक्कीच तुम्ही बघा. आणि याच्यात amras करण्यासाठी मी ना आंबा हाताने पिळलेला आहे ना मिक्सरचा वापर केलेला आहे. तर कशा पद्धतीने मी amras केलेला आहे ते पण तुम्ही नक्कीच बघा. आणि आपला amras का काळा पडतो याच्यासाठी पण मी टीप दिलेली आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी आंबे पाण्यात अर्धा तास भिजवून, म्हणजे आंबे बुडतील इतपत पाण्यात मी ठेवले होते. तर माझी सगळ्यात पहिली टीप आहे ती आपण आंबा वापरायच्या अगोदर अर्धा तास तरी पाण्यात भिजवून ठेवायचा आहे, कारण आंबा हा गुणधर्माने उष्ण असल्यामुळे त्याची काही प्रमाणात उष्णता कमी व्हावी त्याच्यासाठी आपल्याला आंबा खाताना किंवा amras करताना आपल्याला आंबा कमीत कमी अर्धा तास तरी पाण्यात भिजवून ठेवायचा आहे, म्हणजे त्याची उष्णता पाण्यात उतरते आणि आंब्यातला उष्णपणा थोडासा कमी होतो. तर ही होती माझी पहिली टीप. आणि नंतर मी छान आंबे असे धुवून घेतलेले आहेत आणि पिलरने हलक्या हाताने मी एकदम असे ते आंब्याची साल काढत आहे, हाताने पण काढली तरी चालते. आणि आमरसासाठी किंवा खाण्यासाठी सगळ्यांनाच माहिती आहे कोकणातला रत्नागिरी किंवा देवगड हापूस एक नंबर असतो. तर तो ओळखण्यासाठी ही माझी दुसरी टीप आहे. तर कसा ओळखायचा, तर त्याच्यासाठी रत्नागिरी हापूस जो असतो तो त्याची साल एकदम पातळ असते आणि सुरकुतल्यासारखी त्याची साल असते आणि तो आंबा रंगाने केशरी रंगाचा असतो. तर ही खूप सोपी पद्धत आहे त्याची आंब्याची पारख करण्यासाठी. आणि त्याच्यावर स्टिकर नसतात, लाल पांढरे जे स्टिकर असतात तर ते स्टिकर नसतात. आणि दुसरं एक म्हणजे मला जे माहीत आहे ते रत्नागिरी आंबे जे असतात ते लाकडी पेटीत येतात आणि मग आपण बाजारात गेल्यावर आपल्याला हेच रत्नागिरी आहेत म्हणून आपल्याला कर्नाटकी किंवा बेंगलोरी हापूस पण देतात. तर ते बेंगलोरी आहे की बेंगलोरी जर हापूस असेल तर तो थोडासा आकाराने मोठा असतो, त्याची साल एकदम प्लेन आणि गुळगुळीत असते आणि तो रंगाने पिवळा आंबा असतो आणि त्याच्यावर स्टिकर असतात. तर अशा पद्धतीने आपण आंबे ओळखायचे आहेत. तर ही होती माझी तिसरी टीप, कर्नाटकी किंवा बेंगलोरी आंबा कसा ओळखायचा त्याच्यासाठी. आणि नंतर हे मी आंबे पिलरने साल काढून घेतल्यानंतर मी स्ट्रेनरवर ते असे फिरवून त्याचा amras करून घेतलेला आहे आणि एकदम छान आणि प्युअर असा हा amras तयार झालेला आहे. स्ट्रेनरऐवजी तुमच्याकडे पुरण चाळायची चाळणी असेल तर त्याच्यावरही तुम्ही करू शकता. आणि एकदम प्युअर असा हा आपला आंब्याचा amras तयार झालेला आहे. याला पाणी जर नाही घातलं तर हा amras अजिबात काळा पडत नाही. जर पाणी न वापरता तुम्ही असाच amras हा फ्रीजमध्ये ठेवला तर 3-4 दिवस तो बिलकुल काळा पडणार नाही. तर ही होती माझी तिसरी टीप, चौथी टीप. आणि नंतर ambyacha ras काढून घेतल्यानंतर मी त्याच्यात थोडंसं मीठ आणि साखर टाकलेली आहे. आवश्यकतेप्रमाणे तुम्हाला टाकायची गरज असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. आणि आंबा रस करून झाल्यानंतर जर आंबा कोणाला बाधू नये किंवा पाणी घातलं तरी पण हा पाणी नाही घातलं तर काळा पडतच नाही, पण पाणी घालून जर काळा पडतोच पाणी घातल्यानंतर, तर तो पडू नये म्हणून त्याच्यासाठी त्याच्यात एक कोय टाकायची, म्हणजे ambyacha ras काळा पडत नाही. तर ही होती माझी पाचवी टीप. तर अशा काही टिप्स होत्या छोट्या छोट्या, तर त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत आंब्याविषयी. तर त्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की सांगा. आणि नंतर मी पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि पीठ चपात्यासाठी, तर पीठ भिजत आहे तोपर्यंत मी इथं जे आपण वाळवण करतो उन्हाळ्यात, तर आमच्याकडे हे असतंच, कुरडई किंवा पापड किंवा ज्वारीचे खरवडे, बाजरीचे खरवडे, तांदळाचे पापड, असे जे काही पापड वाळवण करतो तर ते सगळं आम्ही असं तळत असतो रस असला की, तर ते मी तळून घेत आहे. नाचणीचे पापड आहेत, उडदाचे पापड आहेत आणि कुरडया आहेत. तर हे असंच आमच्याकडे असतंच, म्हणजे रस असला की हे तळण हे येतच. आणि ते झाल्यानंतर तोपर्यंत पीठ पण भिजत आहे.
कुरडया पापड्या तळून झाल्यानंतर मी इथं चपाती करत आहे. आज काही जेवायला अक्षय आणि मीच होतो, त्याच्यामुळे जास्त चपात्या पण नव्हत्या आणि रस पण मी काही खूप जास्त केलेला नाही आहे. तर अक्षयला जायचं होतं, त्याच्यासाठी मी पटकन चपात्या लाटून घेतल्या आणि त्याला जेवायला वाढलं. तर या व्हिडिओत मी तुम्हाला आंब्याच्या काही टिप्स दिलेल्या आहेत आणि amras काळा पडू नये त्याच्यासाठी पण टिप दिलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुम्ही व्हिडिओ बघत जा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.